हॅलो नमस्कार. चला तर आज आपण बनवूया घरच्या घरी कुल्फी. त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे. दूध आता छान गरम करून छान असं थोडंसं आटून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर हे दोन्ही पण घेतलेलं आहे. माझ्याकडे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर होतं, मी ते वापरलेलं आहे. आणि थोडंसं दूध टाकून छान ह्याला मिक्स करून घेऊ. छान असं दोन्ही ह्याच्या पण कस्टर्ड पावडरमध्ये पण दूध टाकून छान मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये दुधामध्ये टाकून घेऊ. मस्त असं घट्ट होतं आता. छान असं खायला खरंच खूप भारी होती. घरच्या साहित्यात भरपूर प्रमाणामध्ये तयार होती. बाहेरची काय दहा ते पंधरा रुपये देऊन एक कुल्फी येते. आपण अर्धा लिटर दूध आणलं तर बऱ्याच कुल्फी तयार होतात. आता थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊ. त्यासाठी मी काजू आणि बदाम वापरले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता आपल्या आवडीनुसार. बारीक करून आता टाकून घेतले. छान हलवून घ्यायचं. बघा घट्ट व्हायला लागले छान असं. हलवत राहायचं त्याला, खाली कसं चिटकत नाही. आता साखर टाकू. बघा घट्ट असं छान आहे. मी विलायची पण टाकली हां. आणि मस्त असं माझ्याकडं आईस्क्रीमचे किंवा कुल्फीचे जे साचे ते नव्हते, त्याच्यामुळं मी आपलं ग्लास घेतले चहाचे आणि एक आईस्क्रीमचा बॉक्स होता तो घेतला आहे. त्याच्यामध्ये आता बॅटर टाकून फ्रीजमध्ये ठेवून छान असे तयार होईपर्यंत ठेवून द्यायचे. बघा आपली आईस्क्रीम तयार आहे. मस्त असं काढून घेऊ. बघितलं ना किती छान दिसायला लागली. आणि मी काजू आणि बदामाचं बारीक अशी बुकटी करून घेतली होती, त्याच्यावरती मस्त असं टाकून घेऊ. बघा आपली आईस्क्रीम तयार आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ असं पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त अशी आपली होममेड घरच्या घरी कुल्फी तयार आहे. धन्यवाद.